मानाचा श्री भोईराज गणेश मंडळ Navapur यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर व गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. दिनांक तीन सप्टेंबर रोजी मानाचा श्री भोईराज गणेश मंडळ Navapur यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर, भव्य रक्तदान शिबिर तसेच गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. मोफत आरोग्य तपासणीसाठी तब्बल बारा नामांकित डॉक्टरांची टीम उपस्थित होती. या संधीचा Navapur वासियांनी मोठ्या उत्साहाने लाभ घेतला. रक्तदान शिबिरालाही उत्तम प्रतिसाद मिळून एकूण एकोणचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजहिताचा संदेश दिला. दिनांक तीन सप्टेंबर रोजी विधान परिषदेचे सदस्य आमदार माननीय श्री चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या उपस्थितीत श्रींच्या आरतीचा सोहळा पार पडला. यावेळी डोकारे साखर कारखान्याचे चेअरमन श्री भरत गावित तसेच माजी नगरसेवक श्री चंद्रकांत नगराळे उपस्थित होते. आमदार रघुवंशी यांच्या हस्ते मंडळाच्या वतीने गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आपल्या मनोगतात आमदार रघुवंशी यांनी मंडळाच्या धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे विशेष कौतुक केले. सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करण्याचा हा उपक्रम गावातील इतर मंडळांसाठी आदर्श ठरेल असे गौरव उद्गार त्यांनी काढले. तसेच महिला वर्गाशी सुसंवाद साधत समाजसेवेत सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. मंडळाचे अध्यक्ष गोरखनाथ बेंद्रे, उपाध्यक्ष परेश जावरे व चंद्रकांत तमखाणे, सचिव अविनाश बेंद्रे, खजिनदार राज मोरे व अविनाश ढोले, सल्लागार कमलेश मोरे व चंद्रवदन मोरे तसेच मिरवणूक प्रमुख कुवर मोहणे, विशाल बंटी मोरे, निलेश ढोले यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या धार्मिक सामाजिक उपक्रमांमुळे श्री भोईराज गणेश मंडळाचे कार्य अधिकच उजळून निघाल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले.